श्रीराम. आता आपण पंच्याऐंशीवा श्लोक बघूया. भजा राम विश्राम योगेश्वराचा, जपू नेमिला नेम गौरी हराचा. स्वये निववी तापसी चंद्रमौळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. श्रीराम. विश्राम म्हणजे विश्रांती. विषय चिंतन हा क्षीण आहे, तर ईश्वर चिंतन ही विश्रांती आहे. आपल्या आराध्याचंच म्हणजेच प्रभू रामाची लीला वर्णन करण्यासाठी उदाहरण परत परत समर्थ शंकरांचं देतात, कारण योगी असलेले शंकराला श्रीरामाचे प्रेम हे आदर्श सामान्य माणसांना, साधकांना मार्गदर्शक आहे. पण योगी म्हणजे अनेक सिद्धी प्राप्त असतात आणि कोणी योगी सिद्धी प्राप्त झाल्यावर सुद्धा ते अशांत असतात, कारण कामक्रोधादी त्यांचे वेगही सामान्यांना सारखे सामान्यांसारखेच उत्कट असतात. खरे पाहिल्यास योग्याने चित्तवृत्ती शांत ठेवून प्रसन्न राहिले पाहिजे, परंतु हे योगी थोड्याच यशाने अहंकारी होतात आणि त्यांच्यामध्ये भक्तीचा उदयही झालेला नसतो. समर्थांचा योगेश्वर म्हणजे शंकर. त्यांच्या रोमरोमात भक्ती आहे, एवढेच नाही तर नित्यनेमाने पद्धतशीर रामनाम घेतातच, त्याशिवाय ते इतरांनाही रामनामाचा उपदेश करतात. ते स्वतः शांत झाले, विषदाहानेच्या व्यथेतून मुक्त झाले आणि इतरांनाही हाच उपदेश करून निववितात. त्याने असा नित्यनेमाचा अभ्यास केला आहे त्यालाच अंतकाळी नाम घेण्याची आठवण होईल आणि त्यालाच भगवंत जन्ममृत्यूच्या चक्रातून सोडविल. जय जय रघुवीर समर्थ.